बाया बाया माझ्या मळ्याला तर लय कहार आहे. ह्याचं करावं का त्याचं करावं. घरात माणसं दोन आणि ढीगभर पसारा. हा लय दिवटा उद्योग करून कुठं तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवलं नाही मला.
त्या मायला मी आत गेल्यापासून लय सुधारले वाटतं. हिला जरा हिसका दाखवलाच पाहिजे माझा. हं? हिला हिसका दाखवल्याशिवाय जमणार नाही आता. बायको म्हणून किंमत केली आणि सगळी वायाला गेली. बर. फोन का बंद करती? घेत नाही बरं. आयो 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 आयो, नको र बाबा, लय मारलंय पोलिसांनी. दोन नंबरचा धंदा नको. बायकोचा फोन लयच वाजायला लागला. हा हा बाबा इथपर्यंत पोहोचला का? कारभार करती कळतच नाही.
हॅलो, हा बोल ना. ते आल्यापासून मला बोलताच येत नाही. फोन घेतलं की संशय घेत असतो सारखं. मला बाहेर पण येता येत नाही. तुला तर भेटायची लय इच्छा आहे मला. भेटूयात आज एक अर्ध्या तासाने. चिंचेच्या बागेत ये तू पण, मी पण येते. बरं. ते सारखं संशय घेतो तो मेल्या आल्यापासून माझा जी. हॅलो, ऐक ना, तुझा नंबर आहे ना मी झेले अण्णांच्या नावाने सेव्ह केलाय. जास्त फोन नको करत जाऊ, तू सारखं माझ्यावरती संशय घेतो. चल बाय, ठेवू का मी आता?
काय गे टवळे, कोणाचा फोन होता? हा, माझ्या माग लयच गुण उधळलेला दिसत्यात तू. थोडा दम धरला असता तर काय मिली असती का?
आता ग बाई, आम्ही काय केलं आता?
फोन कोणाचा होता ते सांग आता.
फोन कुणाचा होता सांगा बरं, कुणाचा होता फोन?
मला यायला लावू नको आतमध्ये. थांबलोय एक तर तिकडं मारलंय, इकडं शोधलंय मला. मला आतमध्ये यायला लावू नको.
तुमच्या अशा वागण्यामुळेच हे दिवस आले तुमच्यावर.
मी काय केलंय?
मी काय केलंय? असं हे असं कुटाने करता म्हणून तर असं सुजून बसलेत ना.
वा रे वा, त्यांनी मला संशयात्मक घेतलंय म्हणून काय झालं? तुझा फोन कोणाचा होता ते सांग पहिलं.
बाई, आम्ही काय केलं आता?
फोन कोणाचा होता ते सांग आता.
फोन कुणाचा होता सांगा बरं, कुणाचा होता फोन?
मला यायला लावू नको आतमध्ये. थांबलोय एक तर तिकडं मारलंय, इकडं शोधलंय मला.
असं चांगलं वागलं असतं तर हे दिवस आले नसते.
अगं नरसाळे, थांब, तुला दाखवतो आता.
हा दाखवा दाखवा, बघते मी कसं दाखवता.
थांब, बाबूच घेतो आता, थांब, आलो आतमध्ये.
हा मी नाही घाबरत. 4 वर्ष झाले लग्न होऊन, काय दिवा लावलाय कळतंय मला.
तू माझा दिवा काढते का? थांब, तुझ्याकडे बघतोच मी आता.
हा बघा बरं, बघतेच मी पण.
लयच बोलायला लागली का तू आता? तुझ्या आईची चिचुंद्री तुझ्या. हा?
तुम्हाला आता मारणार, तुम्हाला मारणार का आता?
मग कोणाला मारायचं? बायको आहेस ना तू माझी, दुसऱ्या कोणाला बायको मारणार मी?
हा अशी तुझी बायको मारणार का तुम्हाला?
हा
का बघ मग फोन फोन कुणाचा होता, जा. मी नाही ऐकणार तुझं, चालले मी निघून माझं.
थांब, बघतो मी तुझ्या समोरच बघतो, थांब ना जरा. हा, कुणाचा फोन आहे? कोण आहे झेले अण्णा म्हणून कोण आहे?
झेले अण्णांचा फोन येते.
कोण आहे ते?
मला काय माहिती कोण आहे, मला फोन येतो सारखा, सेव येते नाव.
मग आता नाव कोणी सेव्ह केलंय? नाव कोणी सेव्ह केलंय ते सांग मला. चालली तू भेटायला त्याला ते सांग.
तुला कोण सांगितलं मी बागेत भेटायला चालले? एवढं नको संशय घेत जाऊ माझ्या.
सटवे, कुठं चालली तू?
तुला बाहेर तमाशे करायचेत का?
तू घरात ये पहिली. तू कुठं चालली?
हा लोकांना दाखव तमाशा.
लोकांना नाही, तू पहिली कुठं ते झेले अण्णा कोण ते सांग आता.
हा, नाही सांगणार, काय करणार?
कोण आहे ते सांग.
नाही सांगणार.
मग तू घरात चल, तू बाहेर नको बोलू.
मी घरात येणार नाही का? आता सांगते, मी घरात येणार नाहीये.
तू घरात चल. तुला तुला मी सांगतोय तेवढं ऐक, नाही तर.
अरे बाबा नो, काय चाललंय तुमचं?
मामा नको त्या पोराच्या नादी लागतो, माझ्या आयुष्याचं वाटोळं करून ठेवलंय त्यांनी. तुम्हाला माहितीये का ते कुठल्या ह्याच्यात जातो?
हे बघ बाळा, भांडण्याने संसार होत नसतो. संसार म्हणजे दोन चाकं बघ, एक तुटलं एक सुटलं की संपलं सगळं. म्हणून थोडं सवडीने घे, काय चुकत असेल तर आपलं शिकायचं, पदरात घ्यायचं बाळांनो.
नाही मारायचंय त्याला, मला मारू द्या ना.
ये
हा, मारायचंच होतं तुला, बाप आला म्हणून का बसलोय माझा मी.
हा बापाला म्हण का त्यांच्या पुढे मारा ना मला, मारा.
ए
हा
पक्का, अजिबात हात लावायचं नाही पूर्ण.
बाबा, तुम्हाला माहिती का तुमची सून काय गुण गाती ते?
काय झालं?
हा, तिलाच विचारा. अगं फुकणे, काय गुण उदाहरेस ते?
तू नको सांगू माझे गुण.
हा,
ए बाय, ए पोरा ऐक, दमाने घे बाबा, भांडण नको करू. गावात त्रास नको कोणाला. आजूबाजूचे थुकतील तोंडावरती माझ्या पण आणि तुमच्या पण थुकतील.
तमाशाच केलाय रस्त्यावरती, अजून काय पाहिजे त्याला?
हे बघ,
तू अंगावर येते का म्हणून माझ्या? हा
हा येणार, काय करणार?
अरे अरे अरे
येणार.
घालवले का तुझी?
ए बघा, पोरीला हात लाव,
तुम्ही बाबा हात सोडा, तुम्ही हात सोडा, हात सोडा, तुम्ही हात सोडा, हात सोडा तुम्ही.
पोरीला हात लावायचं नाही. माझी सून नाही, माझ्या पोरीसारखी माझी मिम्मी.
मग तिला बी नीट समजून सांगा.
ऐक, दमादमाने घे बाळा, काय झालं मला कळून दे.
मारू द्या, मारू द्या मला, मार मार.
नाही नाही,
मारायला देत होतो तुला बी, बाबांमुळे
ए
बघतेच मी कसा हात लावतो.
गप्प असलोय.
ए पोरे, तुला काय अडचण आहे? ए बाळा पका, अरे लहानाचा मोठा केला तुला, ताना होता ताना. आणि ए पोरे, हे बघ, काय चुकत असेल ना नवऱ्याचं, आपलं पदरात घ्यायचं असतं, भांडण नसतं करायचं बघ.
त्याला समजवा, तुमचाच लेक आहे
मग त्याने असं काय केलं आणि तू असं काय करतीस की तू एवढा चिडलाय एवढा असा?
तिलाच विचारा.
अरे बाळा, काय चाललं तिचं, काय झालं तिचं, काय चूक झाली का मला सांग ना. मी आहे ना जिवंत अजून, अजून गेलो नाही ना मी, इटलानी बोलवलं नाही मला. पण भांडण नका करू, मला कळून द्या, इथल्या इथंच मिटवून टाका रे पोरांनो.
तो. मिटवणाऱ्यातला नाही ना, तो वाढवणाऱ्यामधला आहे.
कशावने कशावने भांडण झाली मला सांगा पहिलं, काय झालं सुरुवातीला?
मी नाही मिटवून घेणार आता.
ए पोरा, सुरुवातीला काय झालं चिडायला?
फोन कुणाचा आलता ते विचारा बरं.
ए पोरे, फोन कोणाचा आला होता रे? फोन कोणाचा होता ते काय म्हणत?
झेले अण्णांचा फोन आला होता.
अरे झेले अण्णा गावातलेच रे आपल्या, तू चांगला माणूस आहे, देव माणूस रे.
जेले अण्णा बागेची नाही बोलवत भेटायला.
अरे बाबा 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 परमेश्वरा, काय रे ऐकतोय हे?
अहो बाबा काय पण बोलतात, कधी ऐकलं विचरा बरं. झेले अण्णांना फोन करून विचरा.
ते असं वागल आणि ते अशी वागल नव्हतं मी बघितलं बाई. असं नको करू, चार माणसं बोलू आपण आणि हे व्यवस्थित करू आपण, पण भांडण नका करू.
अगं बाई, कोणाची भांडणं झाली काय मग? बाई भांडणं चालले तिकडं.
हो चल ना, चल. लांबून काय बघते, पुढे चल चल.
भांडू नका रे बाळांनो, भांडू नका रे, भांडू नका.
ओ भाऊजी, कशाला मारताय तिला?
अहो तुम्ही नका बाबा मध्ये बरोबर आमच्यामध्ये.
मध्ये पडू नका म्हणजे?
हा, आमच्या नवरा बायकोची आमच्या बरोबर,
अवघडली सवघडली असेल ती, कळत नाही का तुम्हाला?
आमचं आम्ही बघून घेऊ.
आमचा मी बघून घेऊ म्हणजे मैत्रिणी ती माझी.
हा, अगं अगं थांब ना.
अहो थांबा जरा, म्हटलेलं कळतं का?
असल असल तर तिच्या घरी जा, पण माझ्याकडे नको राहू इथं
हो तुम्ही तिला कशाला बोलता?
हा हा, न्यायला
मग.
हा तिच्या घरी
तयार आहे मी तिला.
काय जावं लागेल घेऊन बरं.
जाणार पण नाही मी. दादा
ओ थांबा जरा तुम्ही.
अहो
भाऊ का मारताय तिला? अवघडली सावघडलेली असेल ती.
तुम्हाला माहिती का भांडणं कशावरनं चालल्यात ते?
कशावरून चालले ते?
हा, बोलू नका मग, जरा शांत राहा.
शांत राहा म्हणजे?
हा.
अगं शांत बस, शांत बस.
अहो थांबा जरा.
अगं जाऊ दे, त्याच्या डोक्यात नाही येणार.
काय डोक्यात नाही येणार त्यांच्या. अहो मला भांडणं कशावरून लागले ते तरी सांगा.
तिलाच विचारा तुमच्या मैत्रिणीला.
काय झालं ग?
अगं मला झेले अण्णांचा फोन आलता, त्याच्यावरून संशय घेऊन बसलाय.
अगं गप ना, तुला काय करायचंय?
काय झालंय? काय नेमकं झालंय? तुम्ही का भांडताय?
अगं गप ना.
तुम्ही एक काम करा, तिलाच विचारा. मी बोलून बोलून थकलोय सगळ्यांना, तुम्ही विचारायचं आता तिला.
काय झालं ग सानिया? का भांडताय ती तुझ्यासोबत मागासपासून?
आलेत ना तुम्ही विचारा.
अगं ते झेले अण्णांचा फोन आलता, त्याच्यावरून संशय घेऊन बसलाय. कुठं बागेत जाणार आहे असं तसं.
काय चाललंय काय तुमचं नेमकं? आ शेजार धर्म आहे म्हणून मी आले पळत पळत. काय झालं काय नाही?
अगं अगं ना.
तुम्ही नका पडू आमच्या भांडणात, आम्ही आमचं बघतो.
आम्ही आमचं बघतो म्हणजे शेजारी उद्या जर शेजारी काय झालं, उद्या जर काय मोठं झालं तर कोण येणार आहे हे करायला?
आम्ही आमचं बघतो.
आम्हालाच विचारपूस करायला
अरे बराबर आहे, शेजार
अगं
येतात ना.
धर्म आहे.
अगं त्याला कळत नाही, त्याला फक्त भांडायचंय, लोकांना तमाशा दाखवायचाय.
हा, मला भांडायचंच आहे.
पण झालं काय मला कळू द्या तर.
हे मला भांडायचंच आहे, तुला काय करायचंय? सगळ्यांसंगच भांडायचंय.
अरे
सगळ्यांसंगच भांडायचंय. काय चाललंय काय नेमकं तुमचं?
सांगा तिला समजून.
तुम्हाला सांग पहिलं, चल जास्त बोल नको.
अहो तुम्ही सारखं सारखं तेच नका बोलू, गप्प बसा काय.
काय
अरे बाळ रे, कवर ऐकून घे.
अरे पण झालंय काय मला ते तरी सांगा ना.
तुमच्याच मैत्रिणीला विचारा, तुमच्या मैत्रिणीला विचारायचं, नाही तर आमच्या भांडणात मध्ये पडायचं नाही.
तुम्ही जरा गप्पा.
हो, तुम्ही गप्प बसा.
अरे पका, भांडण नको रे करू. अरे जेव्हा तू ताना होता, तुझी आई कधी नाही माझ्याशी भांडली बघ. इतके वर्ष संसार केला पण कधी थोडस पण भांडण नाही झालं बाबा. आणि तुम्ही 6 महिने झाले, 2 महिने झाले, सारखंच भांडण.
ते आई होती,
असं नाही रे बाबा, भांडू नका रे.
बरं झालं 2 वर्ष तू जेलमध्ये होतास, तेच बरं होतं.
ते आई होती म्हणून.
ए पोरे, तू गप बसते का? आता हे शेजार धर्म म्हणून आले बघ आणि सांगायला की भांडू नका. आता आपलं कोणतरी शेजारचं असतं का नाही? एकमेकाचा का खून करू नका तुम्ही.
मेल्याला कळायला पाहिजे ना, ती चांगलं सांगते तर तिलाच बोलतोय.
हे पोरे आता अरे पका पका पका, हात
म्हणतेस तू असं म्हणते, तू हो, तुम्ही नका हात लावा मला,
अहो तुम्ही जरा गप्पा.
हात नको पका.
तुम्ही हात नाही लावायचा अजिबात. मग तुझी मैत्रीण तिकडे नेऊन ठेव तिला.
अहो तुम्ही तिला हात लावायचं नाही.
नाही नाही हो, तुम्ही अजिबात हात लावायचा नाही माझ्या, नाही लावायचं.
अरे अरे बाबा, अरे नका रे
अहो
अगं तू गप ना.
काय.
तू
अगं त्यांचं त्यांचं.
सांगितलेलं कळतं का तुम्हाला?
तुला मी सांगितलं होतं बरं का, मध्ये कुणाला घेऊ नको म्हणून, मध्ये कुणाला घेऊ नको म्हणून म्हटलं होतं.
अरे जीव जायचा माझा रे बाबा. अरे.
होय ग, मिटलं का नाही आपलं भांडण? हा, मग केवढं मोठं वादळ होतं, कोणी विझवलं?
हो खरंच मिटलं की आपली भांडणं झेले अण्णांनी.